नमस्ते, आज मी पुन्हा घेऊन आली आहे एक नवीन अपडेट. तर लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार. आमदारांच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी काय म्हटले ते आज आपण बघूयात. तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची ही बातमी आहे. विधानसभेमध्ये महायुतीला दणदणीत विजय मिळाला आहे. या विजयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण संदर्भात मोठी घोषणा केली आहे. तर शिंदे यांनी कुठली मोठी घोषणा केली आहे ते बघूया. राज्यात विधानसभा निवडणुकीत जनतेने महायुतीला स्पष्ट कौल दिला आहे. यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या योजनेचे पाच हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान निवडणुकीआधी या योजनेची रक्कम ही पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिले होते. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मांडली होती. या योजनेला मोठा प्रतिसाद मिळाला. पाच हप्ते महिलांना मिळाले असून आता सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत महिला आहेत. निवडणुकीच्या प्रचार जाहीरनाम्यात महायुतीने या योजनेच्या रकमेत वाढ करणार असल्याचे आश्वासन दिले होते. सत्तेत आल्यास या योजनेची रक्कम पंधराशेवरून दरमहा एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. यावरून एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. गटनेतेपदी निवड झाल्यावर शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. यावेळी शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता एकवीसशे रुपये केले जाणार आहेत. आम्ही त्याचाही निर्णय घेत आहोत. तुम्ही मतदानावेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला आहे. लाडक्या बहिणींनी राज्यात इतिहास घडवला असून ही योजना सुपरहिट झाली आहे. त्यामुळे या योजनेची रक्कम ही एकवीसशे रुपये केली जाणार आहे. तर अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहे त्यांना आता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये रक्कम दिली जाणार आहे. तर ही लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी ठरली आहे. चला तर मग अशाच प्रकारे नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.